आज राजकारण नको, फक्त आनंद साजरा करू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. महाराष्ट्राच्या तमाम जनतेला होळी व धुळवडीच्या शुभेच्छा. ही होळी सर्वांना सुखाची समृद्धीची जावो. या राज्यातील जनतेला सुखाचे समाधानाचे दिवस येऊ देत. राज्यसरकार अनेक निर्णय घेतले. राज्य व केंद्र सरकार मिळून या राज्याचा विकास करत आहोत. रासायनिक रंगांचा वापर करून होळी साजरी करा. आज राजकारण नको, फक्त आनंद साजरा करा. डबल इंजिन सरकार बुलेट ट्रेनच्या वेगाने प्रगती करत आहे.
काल होळी साजरी झाली, आज धुळवड साजरी होते आणि होळीमध्ये या सगळ्यांना होळीच्या आणि धुळवडीच्या मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून त्यांना ही होळी धुळवड सुखाची, समृद्धीची आणि विविध रंगांनी न्हावून जाणारी ठरो. खरं म्हणजे आज आणि या होळीमध्ये वाईट प्रवृत्ती, संकट, अरिष्ट सगळी जळून खाक हो. या राज्यातल्या जनतेला चांगले दिवस सुखाचे समाधानाचे येऊ दे. या बळीराजाच्या वरती सगळी संकट दूर होऊ दे आणि या राज्यातला प्रत्येक घटक, मग शेतकरी असेल, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, तरुण, ज्येष्ठ, सर्व समाजातले घटक या सगळ्यांना या होळीनिमित्त मी शुभेच्छा देतो.
आवाज बंद करे कोणाचा.
त्यांच्या जीवनामध्ये देखील बदल घडू द्या, त्यांचं जीवन सुखाचं समाधानाचं होऊ द्या. त्याच प्रकारचं राज्य सरकारचं काम सुरू आहे. राज्य सरकार अनेक निर्णय या सर्वसामान्यांच्या हिताचे गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये घेतलेले आहेत. राज्य आणि केंद्र सरकार देखील, आदरणीय मोदी साहेबांनी देखील या देशासाठी 10 वर्षात न भूतो न भविष्यता असं काम केलंय आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकार मिळून या राज्याचा देखील चांगला विकास आम्ही करतोय डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ही होळी अतिशय पर्यावरणपूरक नैसर्गिक रंगांची उधळण करा, केमिकलचा वापर न करता या ठिकाणी नैसर्गिक रंगांचा वापर करून विविध रंगांची उधळण जशी आपण होळीत करतो, धुळवडीत करतो, तशीच आपल्या नागरिकांच्या जीवनामध्ये देखील आनंदाच्या रंगांची उधळण होऊ दे अशा मनापासून.
हे उचला रे वर.
सर, भाई भाई, रंग बदल.
होळी निमित्त रंग न बदलण्याची शुभेच्छा कोणाला द्याल? होळी निमित्त रंग न बदलण्याची शुभेच्छा कोणाला द्याल?
बरेच जण राजकारणामध्ये रंग
आज राजकारण नको, आज फक्त होळी आणि आनंद साजरा करूया आपण. आज सगळे या होळीमध्ये धुळवडीमध्ये मित्रही गळाभेट करतात आणि शत्रूही गळाभेट करतात. त्यामुळे आज राजकारण विरहित होळी आपण साजरी करूया.